अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला सोळा तारखेला अनंत चतुर्दशी व्रत ची सेवा करायची आहे, अनंत चतुर्दशी व्रत साजरं करायचं आहे. आता अनंत चतुर्दशी व्रत काय आहे? सगळ्यात महत्वाचं, खूप मोठा संभ्रम आहे का बरं ना, अनंत चतुर्दशीला आपण गणपती बाप्पाचं विसर्जन पण करत असतो, जे आपल्याला सतरा तारखेला करायचं आहे. पण जी मी काही तुम्हाला अनंत चतुर्दशीची सेवा सांगणार आहे ती तुम्हाला सोळा तारखेलाच करायची आहे, कारण चतुर्दशी प्रारंभ हा दुपारी सोळा तारखेला दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्दशीची समाप्ती ही सतरा तारखेला अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू संपणार आहे आणि सतरा तारखेलाच अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. म्हणून अनंत चतुर्दशीचं व्रत हे सोळा तारखेला करायचं आणि गणपती विसर्जन आणि मेन म्हणजे सत्यनारायण हे आपल्याला सतरा तारखेला करायचं आहे. महिलांच्या बाबतीत खूप मोठा संभ्रम आहे, हा गैरसमज आहे, तो आप-, तो तुमचा आता दूर झाला असेल. आता आपण सेवेकडे वळूया. का पण अनंत चतुर्दशी व्रत काय आहे, हे व्रत कसं करावं, या दिवशी काय सेवा कराव्या आणि सोळा तारखेलाच हे व्रत करायचं आहे आणि सोळा तारखेलाच ही काही जी काही सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. बघा, अनंत चतुर्दशी, अनंत या शब्दातच त्याचा अंत आहे किंवा जो कधीही अंत नाही आहे, ज्याला कधीही सीमारेषा नाहीये, ज्याचा कधीही शेवट नाही आहे, असा तो अनंत. आणि आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णूंच्या एक हजार नावामध्ये अनंत नाव येतं. ह्या दिवशी हा दिवस भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे आणि ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण रात्री बारा वाजता म्हणजेच सोमवारी रात्री बारा वाजता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि तो जो काही ऑरा असतो, ती जी काही सात्विकता असते, ती जी काही ऊर्जा असते, ती अप्रतिम असते. म्हणून आपल्याला सोळा तारखेला रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं, रात्री साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला मी जी काही सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. पण नाहीच जमलं, हरकत नाही, तर तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. पण जसं आपण म्हणतो ना की महत्वाचा काळ असतो की रात्री बारा वाजता साडे अकरा ते साडेबारा मध्ये सेवा करायची आहे. पण लहान बाळ आहे, रात्री जागरण करू शकत नाही, घरातले सेवा करू देणार नाही, तुमच्या जर काही अडचणी असेल तर अर्थात तुम्ही साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, दहा, अकरा, बारा पर्यंत तुम्ही सेवा करू शकता, हरकत नाही. त्याच्या आधी केली तरी चालेल, कारण चतुर्दशी प्रारंभ हा तीन वाजून अकरा मिनिटांनी आहे, तुम्ही चार वाजता केली तरी चालेल. पण संध्याकाळी किंवा रात्री ही सेवा केली तर जास्त फायदा नाही. रात्री अगदी साडेबारा, साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान केली तर अतिशय उत्तम. आता आपण सगळी सेवा काय आहे आणि जो सगळ्यात महत्वाचं की अनंत चतुर्द अनंत चतुर्दशीला आपल्याला ना अनंत असतो, एक धागा असतो ज्याला आपण कलावा म्हणतो, त्याच्या चौदा गाठी करून आपल्या हातात बांधायचा आहे.
तो का बांधायचा, कसा बांधायचा त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेऊया. तर मी तुम्हाला आता मांडणी करून दाखवते. मांडणी अगदी साधी सोपी आहे, काही जास्त तुम्हाला करावं लागणार नाही. तर चला बघूया. सगळ्यात महत्त्वाचं येतं की अनंत चतुर्दशी व्रत कसं करावं. तुम्हाला जर व्रत करायची इच्छा असेल भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने तर तुम्ही अनंत चतुर्दशी व्रत, जसं आपण चतुर्थीचं व्रत करतो की सकाळी फलहार घेऊन संध्याकाळी उपवास सोडावा, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही फराळाचा कुठलाही पदार्थ खाऊ शकता, अगदी तुम्ही भगरही खाऊ शकता, कारण हा भगवान विष्णूंचा उपवास असणार आहे, म्हणून तुम्ही अगदी भगर सुद्धा खाऊ शकता, हरकत नाही. आता बघा, आपल्या घरात नेहमी असं सांगितलं जातं माता लक्ष्मी खूप चंचल आहे, पण ज्या घरात भगवान श्री हरी विष्णू विष्णूंचे पाय दाबत माता लक्ष्मी असते त्या घरात माता लक्ष्मी कधीही काढता पाया घेत नाही. आता तुमच्या घरात जर हा फोटो असेल तर उत्तम, नसेल तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला खरंच भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो घ्यायचा असेल तर तुम्ही हाच घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं की व्रत केलंच पाहिजे का, तर व्रत केलंच पाहिजे असं नाही आहे. ही मांडणी केलीच पाहिजे का, तर हो, आपण इतक्या सुंदर क्षणिक आपण सेवा करत आहोत तर मांडणी करा. मांडणी तुमच्याकडे अगदी दुसरा फोटो असेल भगवान श्रीहरी विष्णूंचा तरी हरकत नाही, नाहीच आहे भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो तर तुम्हाला काय करायचं आहे, घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल, प्रभू श्रीरामांचा असेल, विठ्ठलाचा असेल, जो ज्या देवाचा फोटो असेल तो तुम्हाला ठेवायचा आहे, किंवा साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ह्याच मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, आपल्याला ह्या दिवशी मी तुम्हाला आत्ता ज्या काही सेवा सांगते आहेत तेच तुम्ही फक्त ऐका. बघा, अनंत चतुर्दशीला भगवान श्रीहरी विष्णूंचे विष्णूंना आपल्याला एक हजार तुळशीपत्र अर्पण करून त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. एक हजार तुळशीपत्र भेटलं तर अतिशय उत्तम. तर आपल्याला माहिती आहे तर आपल्याला माहिती आहे की अं, भगवान विष्णू यांना माता लक्ष्मी त्याच्याच बरोबर तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणून एक हजार तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करून आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची एक हजार नावं आहे. आता बघा, या हा माझ्याकडे श्री विष्णू सहस्त्रनाम आहे, तर याच्यात विष्णू सहस्त्रनाम आहे आणि विष्णू सहस्त्रनामावली पण आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचे एक हजार नाव आहे, ज्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा हे ठीक आहे. तर तुम्हाला आता हे तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला युट्यूबवर किंवा गुगलवर तुम्ही सर्च करू शकता की विष्णू सहस्त्रनामावली, तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावं तिथे येतील, त्या त्या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. आता ही सेवा रात्री बारा वाजता केली तर अतिशय उत्तम, नाही तर त्याच्या आत केली तरी चालेल, मग तुम्ही दहा साडे दहा अकरा पर्यंत करू शकता. बघा, इथे मी आपल्या तुमच्याकडे जेवढे तुळशीपत्र असेल तेवढे तुम्हाला अर्पण करायचे आहे. ह्या दिवशी आपल्याला अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले श्री भगवान श्री हरी विष्णू यांची एक हजार तुळशीपत्र वाहून यांचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता त्यामागील भाव काय आहे ते आपण बघूया. तुळशीसारखेच पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यातही निर्माण होऊ दे, ही आपल्याला प्रार्थना करायची आहे. जशी तुळस तुला प्रिय आहे त्याचप्रमाणे आम्हीही तुला प्रिय होऊ दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तुळशीप्रमाणे स्थान दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे जे व्रत आपण करतो तर हे व्रत आपल्याला काय सांगत असते, तर म्हणजे ह्या व्रतात हे व्रत करून किंवा अगदी ही सेवा करून आपल्याला काय मिळणार आहे, तर तुम्हाला सांगते गतवैभव म्हणजे गेलेलं वैभव, गतमान गेलेला मान आणि गतशांती, मनशांती हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपल्याला मिळणार आहे. आणि हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानले जाते. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून हे व्रत करू शकता. त्याच्याच त्याच्याच प्रमाणे बघा, स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यातही सदैव तुझ्या उपकाराची जाणीव राहू दे. तुझ्या तुझ्याच अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. हीच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना प्रार्थना करायची आहे आणि आम्हालाही तुझी प्राप्ती होऊ दे हे नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंना मागायचं आहे. आपल्याला माहिती आहे का अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणांचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोर आहे. हे भान आपण नेहमी आपल्या तेना असू द्यावे. त्यानुसारच आपण कृती, आचार, विचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व त्याचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत नामस्मरण, चिंतन, मनन आपल्याकडनं झाले पाहिजे. हीच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल की हे व्रत का केलं जातं. आता जो कलावा आहे किंवा याला रक्षासूत्र म्हणतात, तर आता हे हे रक्षासूत्र आपल्याला इकडे भगवान श्री हरी विष्णूंसमोर थोडा वेळ ठेवायचा आहे आणि याचं आपल्याला काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता हा जो धागा आहे हा घरातल्या कर्त्या पुरुषाने हातात बांधायचा असतो. आपल्याला माहिती आहे घरातल्या कर्त्या व्यक्तीने, मग काही स्त्रिया बांधू शकत नाही असं आहे का? नाही, असं अजिबात नाहीये. सगळे बांधू शकता, पण घरातला कर्ता व्यक्तीने बांधू शकता. आता हे कसं बांधायचं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्वाचं, स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा आणि पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा. येतं समस्या, ताई आम्ही मांसाहार करू शकतो का? तर हे रक्षासूत्र आहे, हे तुम्हाला चांगल्या गोष्टीतून चांगल्या गोष्टीतून ते तुम्हाला व्यवस्थित मार्ग तुम्हाला दाखवेल आणि जी वाईट गोष्ट आहे ते तुमच्यापासून लांब ठेवेल. आता कलावा बांधून परान्न खाऊ शकतो का? तर तुम्ही परान्नाचा आणि कलावाचा काही संबंध नाहीये. मांसाहार खाऊ शकतो का? तर मी सांगेल तुम्हाला की तुम्ही मांसाहार खाऊ नका हे बांधल्यावर, कारण हे रक्षासूत्र आहे, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करून तुम्ही ते बांधणार आहे. जर तुम्ही मांसाहार करणार असेल किंवा मद्यपान, धूम्रपान काही करणार असेल तर तुम्ही तो बांधू नका, हेच मी तुम्हाला सांगेल. बाकी तुमची इच्छा.
तुम्हाला बांधायचा असेल तर तुम्ही बांधू शकता. पण
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जे काही रक्षासूत्र किंवा कलावा आहे त्याला चौदा गाठी बांधायच्या आहे. आता या चौदा गाठी मी कशा बांधल्या ते तुम्ही नीट बघा. चौदाच गाठी बांधायच्या आहे. आता ह्या चौदा गाठी का बांधता, याचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच. फक्त याच्यात मी तुम्हाला कृती करून दाखवली आहे. बाजारात जर तुम्हाला विकत चौदा गाठी असलेला जर कलावा किंवा अनंता मिळाला तर तोच आणून तुम्ही त्याच्या सम भगवान श्रीहरी विष्णूंसमोर ठेवून सेवा करून तो तुम्ही घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्ही बांधू शकता. पण इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त दाखवते की चौदा गाठी आपल्याला कशा बांधायच्या आहे आणि ह्या चौदा गाठी बांधूनच तो जो काही ना अनंत आहे तो आपल्याला हाताला बांधायचा आहे.
तर तुम्ही बघितलं या पद्धतीने आपल्याला हा जो धागा आहे अनंता हा घ्यायचा आहे. चौदा गाठी बांधायच्या आहे. चौदा पेक्षा जास्त झाल्या असतील, मला फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं. तर ह्या चौदा गाठी तुम्हाला बांधायच्या आहे आणि हा आपल्या घरातला मुलगा करता व्यक्ती अगदी तुम्ही सुद्धा तुमच्या हातात बांधू शकता. परत येतो मांसाहार. आता सगळ्यात महत्वाचं ना, मांसाहार करतो किंवा आम्ही बांधू शकतो का, हा तुमचा वैयक्तिक आहे. कारण मी तुम्हाला सांगेल की हा जर धागा तुम्ही लगातार चौदा वर्ष जर सातत्याने तुमच्या हातात बांधला, म्हणजे प्रत्येक अनंत चतुर्दशीला जर तुम्ही बांधला आणि जर याला जर तुम्ही चौदा गाठी बांधल्या तर त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची कृपा वैकुंठाची वैकुंठाची सुद्धा प्राप्ती होते असं म्हटलं जातं. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही नैवेद्याला कुठलंही फळ ठेवू शकता. आणि आता ह्या ज्या चौदा गाठी तुम्ही बांधल्या आहे तर हा जो धागा आहे तर हे हे चौदा लोकांचे प्रतिनिधित्व करते असं म्हटलं जातं. या यामध्ये येतं भूर्लोक, भुवरलोक, स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महाताल आणि पातलोक याचा समावेश आहे. अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत आणि उपासना केल्याने आणि हा धागा बांधल्याने अनंत पुण्य प्राप्त होतं, अक्षय पुण्य प्राप्त होतं, ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी नाश होत नाही. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच आहे. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती होते अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून हा जो अनंत आहे आता हा तुम्ही असा करून ठेवायचा, जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तो इकडे भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणांवर अर्पण करायचा, भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावाचं पठण करायचं आणि नंतर त्याच दिवशी किंवा अगदी थोड्या वेळाने तुम्ही हा धागा तुमच्या घरातल्या करत्या व्यक्तीला किंवा मुलांना बांधू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न आहे की ताई माझी मुलं बाहेर गावी असतात, मग तुम्ही हा जो धागा आहे हा बनवून तयार करून ठेवू शकता आणि जेव्हाही तुमचे मुलं तुमच्याकडे येतील किंवा मुलगी मुलगे मुलगा किंवा तुमचे पती असेल तुमच्याकडे येतील तेव्हा तुम्ही यांना बांधू शकता. विटाळ मासिक धर्मसूतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे आणि अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल तर आपल्याला सेवा करता येणार नाही. मग नंतर कधी ही सेवा करता येईल तर अनंत चतुर्दशीचे व्रत किंवा त्याची सेवा अनंत चतुर्दशीलाच करता येते. जर तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्ही ह्या सगळ्या सेवा श्रवण करू शकता. गर्भवती महिला या सेवा करू शकता. कुठलाही महिना असो तुम्ही या सेवा करू शकता, हरकत नाही. अगदी तुम्हाला वाटलं की माझ्या पण हातात, महिलांनी डाव्या हातात, आता हा फ्रंट कॅमेरामुळे उजवा वाटतोय पण हा माझा डावा हात आहे, तर महिलांनी डाव्या हातात बांधावं आणि तुम्ही गर्भवती असाल तरी तुम्ही संरक्षणासाठी तुमच्या डाव्या हातात बांधू शकता. अगदी कुठलाही महिना असेल तर लहान मुलांना सुद्धा तुम्ही हा जो धागा आहे हा बांधू शकता. फक्त धागा बांधायला महत्व नाहीये, सेवा करायला खूप जास्त महत्व आहे. सेवा चुकवू नका. एक वेळेस तुम्हाला व्रतवैकल्य नाही जमलं, तुम्हाला उपवास नाही जमला काही कारणाने तरी हरकत नाही, पण सेवा मात्र चुकवू नका. आता काही महिलांचे सोळा सोमवार असेल किंवा ज्याचे कायमचे सोमवार असेल तर तुम-, तुम्हाला हे व्रत नाही करता येणार, कारण दोघांपैकी एकच व्रत मोजलं जातं. म्हणून फक्त सेवा करा. आणि सेवा परत एकदा सांगते, संध्याकाळी केली तरी चालेल, पण नाहीच तुम्हाला जर सगळं मॅनेज होत आहे तर तुम्ही रात्री बाराला ही सेवा आवर्जून करा. साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा आपल्यावर राहील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.